दिल्लीवरील स्फोटानंतर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सागरी भागात पोलीस आणि तटरक्षक दलाने संयुक्त गस्त वाढवली आहे. किनाऱ्यालगत येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी केली जाते. संशयास्पद व्यक्ती, नौका आणि वाहनांवर विशेष लक्ष ठेवले जात आहे. याची आठवण 1993 मधील मुंबई बॉम्बस्फोटामुळे आली आहे. त्या हल्ल्यासाठी वापरलेले स्फोटक शेखाडी किनाऱ्याद्वारे मुंबईत पाठवले गेले होते. त्या दिवशी 257 नागरिकांचा मृत्यू आणि 700हून अधिक जखमी झाले. या आठवणी आजही देशवासियांच्या मनात ताज्या आहेत. आता कोकण किनारपट्टीवर पोलीस, तटरक्षक दल आणि सागर सुरक्षा रक्षकांनी संयुक्त गस्त वाढवली आहे. श्रीवर्धन, हरिहरेश्वर, मुरुड, आगरदांडा, दापोली, राजापूर आणि शेखाडी किनाऱ्यांवर विशेष नाकाबंदी केली गेली आहे. बंदरांवर येणाऱ्या मालवाहू वाहनांची आणि बोटींची तपासणीही सुरू आहे. कर्जत लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, रायगड.